नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी दीपा बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आज मी आपल्याला एक नवीन कविता ऐकवणार आहे, स्पर्श. रातराणी फुलते जेंव्हा भेट आपली ठरली तेंव्हा, रातराणी फुलते जेंव्हा भेट आपली ठरली तेंव्हा स्पर्श जाहला मज आतुरतेचा. दुरून तुला पाहिले जेंव्हा, दुरून तुला पाहिले जेंव्हा हाच तो असे वाटले तेंव्हा स्पर्श जाहला मज विश्वासाचा. नजरेत नजर मिसळली जेंव्हा, नजरेत नजर मिसळली जेंव्हा गंध प्रेमाचा दरवळला तेंव्हा स्पर्श जाहला मज प्रीतीचा. हाती घेतलास तू हात जेंव्हा, हाती घेतलास तू हात जेंव्हा अजाणताच मी पण धरला तेंव्हा स्पर्श जाहला मज लज्जेचा. प्रेमाचा प्रस्ताव तू ठेवलास जेंव्हा, प्रेमाचा प्रस्ताव तू ठेवलास जेंव्हा त्वरेने रुकार दिला मी तेंव्हा, प्रेमाचा प्रस्ताव तू ठेवलास जेंव्हा त्वरेने रुकार दिला मी तेंव्हा स्पर्श जाहला मज परमहर्षाचा. उचलले पाऊल चालण्यास जेंव्हा, उचलले पाऊल चालण्यास जेंव्हा नकळत तुझ्यासवे मी चालू लागले तेंव्हा स्पर्श जाहला मज पूर्णत्वाचा. चालत होतो सहजीवनाची वाट जेंव्हा, चालत होतो सहजीवनाची वाट जेंव्हा अडथळ्यांचे अस्तित्व देखील जाणवले नव्हते तेंव्हा स्पर्श जाहला मज कृतार्थतेचा. नाते आपुले परिपक्व झाले जेंव्हा, नाते आपले परिपक्व झाले जेंव्हा वाटले स्वर्ग हाती लागला तेंव्हा स्पर्श होता जाहला मजला अतीव समाधानाचा. स्पर्श होता तो कर्तव्यपूर्तीचा, स्पर्श होता तो कर्तव्यपूर्तीचा, स्पर्श होता तो स्वाभिमानाचा, स्पर्श होता तो तृप्ततेचा, स्पर्श होता तो तृप्ततेचा, स्पर्श होता तो तृप्ततेचा. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे हे वेगवेगळे झालेले स्पर्श, आपल्याला होणारे स्पर्श तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर काय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब अजून केलं नसेल सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.